सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, मौजे थार शिवारातील दोनशे तीन क्रमांक गटाची ही शेती आहे. आमचे दादाराव भाऊ वानखडे हे गेल्या दहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. अद्यापही प्रशासनाने त्यांचे अजूनही कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज अकरावा दिवस आहे. अकरावा दिवस असून देखील ते आणि त्यांच्या पत्नी हे दोघंही उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या पत्नीची प्रकृती खूप ढासळलेली आहे आणि शासनाने अजूनही कोणीही त्यांच्याकडे एक चक्कर सुद्धा मारलेली नाहीये. आणि हा आमचा शेतकरी राजा इथं खूप निरागस अवस्थेत बसलाय, त्याची दखल कोणीही घेतली नाहीये. कोणी झालं नाही, ना आमदार आला ना खासदार आला, कोणी झालं नाही. या गरीब शेतकऱ्यांची तुम्हाला मतं चालतात, मग त्याच्या न्याय हक्कासाठी लढेल कोण? आज दहा दिवसापासून ते उपोषणाला बसले, आज अकरावा दिवस आहे. म्हणजे आमचा शेतकरी मेला तरी तुम्हाला काही गरज नाही, त्यांची मतं चालतात तुम्हाला. शेतीचं त्यांच्या नुकसान झालंय, गोबी पिकाचं त्यांचं नुकसान झालंय, हे मागं दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फवारणीमुळे नुकसान झाले. तात्काळ जर या आमच्या बांधवाला, या आमच्या बंधूला जर न्याय मिळाला नाही आणि त्यांची नुकसान जर भरपाई मिळाली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना ही नक्कीच आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. हे देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय.